Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023. पठार भागामध्ये पुन्हा एकदा चोरीची घटना घडली आहे. माहुली परिसरातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या हॉटेलचे पत्रे उचकटून चोरट्यांनी हॉटेलमधील सामानाची उचकापाचक करत मोठ्या प्रमाणात सामानाची चोरी केली आहे. सतीश चंद्रकांत भुजबळ हे माहुली या ठिकाणी कुटुंबासोबत राहत असून हॉटेल व्यवसाय करून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करतायत. सोमवारी रात्री नेहमीप्रमाणे हॉटेल बंद करून ते घरी गेले. सकाळी पुन्हा ते हॉटेलवर आले असता त्यांना भिंतीच्या विटा काढत पत्रा उचकटलेला दिसला आणि हॉटेलमधील सामानाची देखील मोठ्या प्रमाणात उचकापाचक झाल्याचं दिसून आलं. यात 25,000च्या सामानाची चोरी झाली असल्याचं भुजबळ यांचं म्हणणं आहे.
मी सतीश चंद्रकांत भुजबळ, राहणार माहुली. या ठिकाणी माझं छोटंसं एक हॉटेल आहे, हॉटेल साई. त्या ठिकाणी रात्री 2-2:30च्या दरम्यान या ठिकाणी चोरी झाली. दुकान पत्रा खोलून माझ्या दुकानाची चोरी या ठिकाणी झाली. त्याच्यामध्ये भरपूर अशा वस्तू, कोल्ड्रिंक असं, पाणी बॉटल असेल, तंबाखू असेल, सिगरेट, या ठिकाणी पावडरचे डबे, तेल असं भरपूर या ठिकाणी वस्तू 20 ते 25 हजाराची नुकसान या ठिकाणी माझी झालेली आहे. यापूर्वी सुद्धा 2 वेळा माझ्या या ठिकाणी दुकान फोडलं गेलं. एक वेळेस माझ्या मिसेसच्या गळ्यातून या ठिकाणी सोनं गंठन या ठिकाणी चोरी गेलं. याचा कोणत्याही प्रकारचा तपास या ठिकाणी लागलेला नाहीये. वारंवार पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता ते घटनेची चौकशी करा, तर त्या ठिकाणी माझी कोणत्याही प्रकारची चौकशी झालेली नाही. तरी माझी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे का माझ्या जे सोनं चोरी गेलं किंवा इथून मागच्या वेळेस चोरी झाली त्याची कोणत्याही प्रकारची त्यांनी दक्षता न घेतली, तेव्हा मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. कारण पोलीस स्टेशन असून काय या ठिकाणी काही कोणत्याही प्रकारची तपास या ठिकाणी उघड होत नाही. तर मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो की पठार भागामध्ये आतापर्यंत भरपूर या ठिकाणी चोऱ्या चालूच आहे, तर त्याचा लवकरात लवकर आपण या ठिकाणी तपास करावा अशी मी या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने ठिकाणी त्यांना विनंती करतो.
तर याआधी देखील दोनदा हॉटेलमध्ये चोरी झाली होती. वर्षभरापूर्वी पत्नी जयश्री हॉटेलवर असताना त्यांचेही 2 तोळ्याचे दागिने चोरट्यांनी सिनेस्टाईल ओरबाडून नेले होते. त्यावेळी चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैदही झाले होते. त्यावेळी देखील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून घेतली गेली, मात्र तपास घारगाव पोलिसांनी लावलाच नाही. या चोरीची माहिती समजताच हेड कॉन्स्टेबल नारायण ढोकरे, महादेव हांडे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. दरम्यान पठार भागात विविध प्रकारच्या चोऱ्यांचे सत्र सुरूच असून हाताची घडी तोंडावर बोट अशीच काहीशी परिस्थिती घारगाव पोलिसांची निर्माण झाली आहे. कामाचा अनुभव आणि सक्षम अधिकारी घारगाव पोलीस ठाण्याला लाभला तरच चोरीच्या घटनांसह गुन्हेगारी आटोक्यात येऊ शकते, अन्यथा पठार भागाचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही असं देखील आता सर्वसामान्यांमधून बोललं जात आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.